छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे जिल्ह्यात दाखल. वीस जुलैपासून नागरिकांच्यासाठी प्रदर्शन खुले. वाघनखे सातारा जिल्ह्यात सात महिने असणार, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची माहिती. छत्रपती शिवाजी महाराज यांची वाघनखे जिल्ह्यात दाखल झाले असून शिवशस्त्र शौर्यगाथा या शिवकालीन शस्त्रांच्या प्रदर्शनाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवार दिनांक एकोणीस जुलै रोजी दुपारी सव्वा बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय येथे होणार आहे. शनिवार दिनांक वीस जुलैपासून हे प्रदर्शन सर्व नागरिकांना पाहण्यासाठी खुले करण्यात येणार आहे. वाघनखे सात महिने सातारा येथील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात सर्व दिवशी अर्थात अकरा ते सायंकाळी पाच या वेळेत नागरिकांना पाहण्यासाठी खुले राहील. याची तिकीट ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने नागरिकांना उपलब्ध करून घेता येतील. हे प्रदर्शन एका वेळी दोनशे लोकांना पाहता येईल. दिवसभरातून यासाठी चार स्लॉट करण्यात दिले असून यामध्ये पहिला प्लॉट विद्यार्थ्यांसाठी मोफत असणार आहे, तर दुपारी एक वाजण्याच्या पुढील उर्वरित तीन स्लॉट हे नागरिकांना नाममात्र शुल्क आकारून पाहण्यासाठी उपलब्ध राहणार आहे. या प्रदर्शनाचा जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी केले आहे.